नमस्कार, J M news मध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात J M news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
उमेदवार एक शेतकरी पुत्र चंद्रहार दादांच्या प्रचारासाठी आज आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आजच्या या प्रचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष तालुका अध्यक्ष मनसूर चाचा, त्याचबरोबर काँग्रेसचे तालुका अध्यक्ष कोडक साहेब, त्याचबरोबर सलीम पाचापुरे साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी असणारे आमचे मोठे साहेब बंडी दुधाळ साहेब व सर्व मान्यवरांची या ठिकाणी नावं घेत नाही, वेळ कमी आहे. खरं तर आज प्रचाराच्या निमित्तानं तुमच्याशी संवाद साधत असताना काही गोष्टी मला आवर्जून तुमच्या बरोबर मांडायच्या आहेत. आज खऱ्या अर्थानं या देशाचा दुसरा स्वातंत्र्य लढा आपण लढतोय का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण बघितलंय गेल्या दहा वर्षामध्ये देश हा अधोगतीच्या मार्गाने जाताना आपल्याला दिसायला लागलाय आणि अशा वेळेला देशामध्ये एक भरभक्कम सरकार आणायचं असेल, जे लोकशाहीच्या मार्गाने, जे संविधानाचा सन्मान करणारं सरकार आहे, ते महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार आपल्याला आणायचं आहे. आणि मग सांगली जिल्ह्यामध्ये बऱ्याच नेत्यांनी, बऱ्याच वक्त्यांनी बोलताना सांगितलं की असा एक वेगळा प्रयोग सांगलीमध्ये केला गेलाय, असा एक उमेदवार सांगलीमध्ये दिला गेलाय जो तुमच्या माझ्या घरातला शेतकऱ्याचा मुलगा आहे. मग तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांना सांगणार आहे, बऱ्याचदा बरंचसं चित्र निर्माण होईल. इथं असणाऱ्या बऱ्याच मंडळींनी सांगितलं, बऱ्याच इतर येणाऱ्या नेत्यांच्या बरोबर अनेक तालुक्यातली इतर मंडळी तुम्हाला त्यांच्या बरोबर दिसतील, पण ती मंडळी जरी बाजूला राहिली तर शेतकऱ्याची मतं चालतात, मग शेतकऱ्याचा मुलगा उमेदवार म्हणून चालत नाही का, हा प्रश्न आपण प्रकर्षाने विचारला पाहिजे. शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही निवडून येता, अनेक वर्ष सत्ता भोगता. खरं तर राजकारणात कुणावर टीका करणं हा माझा भाग नाही, पण काही गोष्टी प्रकर्षाने सांगाव्या लागतात, कारण बऱ्याच जणांची भाषणं या निवडणुकीच्या माध्यमातून ऐकायला येतात. त्या भाषणातून अनेक जण अनेकांचं वारसदार सांगतात, अनेक काय काय गोष्टी सांगून समोर येतात. अहो, तुम्ही ज्यांचं वारसदार सांगता त्यांच्या वारसदाराच्या त्या विचाराला तुम्ही जागला असतात तर तुम्ही आज पक्षाशी गद्दारी करायला नको होती, काँग्रेसशी गद्दारी करायला नको होती. तुम्ही चंद्रहार दादांच्या बरोबर, कारण आज सगळी काँग्रेस तुमच्या सोबत आहे. आज काँग्रेस, राष्ट्रवादी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या सांगली जिल्ह्याला देखील एका चांगल्या प्रवाहात आणायचं आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांची जबाबदारी ही असणार आहे येणाऱ्या पुढच्या काळामध्ये. आता दादा काय सगळीकडे पोहोचू शकणार नाहीत, कारण ते तुमच्या माझ्या घरातले आहेत, त्यांच्या घरात कोणी आमदार खासदार नाही किंवा कुठल्या सहकारी संस्था किंवा कुठले कारखाने त्यांच्या घरामध्ये नाही आहेत. तर तुमच्या माझ्यातला एक शेतकऱ्याचा मुलगा तुमच्या माझ्या हक्काचे प्रश्न मांडण्यासाठी सभागृहात जाणार आहे. आणि ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपले लाडके उमेदवार चंद्रहार दादांचा प्रचार, चंद्रहार दादांच्या बद्दल प्रत्येक घराघरापर्यंत जाऊन आपल्यालाही मशाल पोहोचवायचे.
मगाशी कोणीतरी बोलताना फार चांगलं सांगितलं की अंबाबाईचं घट बसल्यानंतर तुळजापूरवरून इथं मशाल आणली जाते. या तुळजापूरच्या अंबाबाईचं देखील हेच सांगणं आहे, तुम्ही अंबाबाईच्या पाया पडताय, दर्शन घेताय, तर माझ्या मशालीचा सन्मान राखा. या अंबाबाई देखील सांगताय, याचंही भान आपण ठेवूया. कारण या महाराष्ट्राला, या देशाला आता असणाऱ्या संकटातनं आपल्याला बाजूला करायचं आहे आणि ती सगळी तुमच्या सर्वांची आहे. इथं दरीबडचीमध्ये असणारे माझे सगळे युवक मित्र आहेत, सहकारी मित्र आहेत. मगाशी वक्त्यांनी सांगितलं दुपारची वेळ झालेली आहे, गावात संख्या कमी आहे, काही लग्न असल्यामुळं, पण ही जी युवा पिढी आहे ना, या युवा पिढीच्या जोरावरती या देशाचं भवितव्य आहे. आपण सगळ्यांनी जर ठरवलं, आजपासून आपण प्रत्येकाने घरात जाऊन हेच आवर्जून सांगायचं आहे, इथं असणारा उमेदवार म्हणजे तुमचा माझ्यातला कोणीतरी आहे. आज चंद्रहार दादा खासदार होतात म्हणजे इथं असणारा उद्या कोणीतरी आमदारकीची स्वप्न बघू शकतो, इथं असणारा गरीब घरातला पोरगा उद्या जिल्हा परिषदेसाठी प्रयत्न करू शकतो. मग त्याच्यासाठी तुमची माझी जबाबदारी आहे. धनदांडग्यांच्या, कोणाचा तरी वारसदार म्हणून मतं मागायला येणाऱ्याच्या पाठीमागे आपण राहायचं नाही, तर आपण अशा व्यक्तीच्या पाठीमागे राहायचं आहे जी तुमची माझ्या भाषा बोलतो, ज्याला तुमची माझी भाषा कळते, ज्याला शेतकऱ्याची भाषा कळते. नाहीतर जतच्या बाबतीत आपण मनसोच्याच्या बघितलं, अनेक वर्ष नुसता पाण्याच्या प्रश्नावरती मोठा बोवाटा केला जातो, पण वास्तविक पाहता काय परिस्थिती आहे ते आपण चित्र आपण बघितलेलंच आहे. आणि मी काय आमच्या नेत्याचं कौतुक म्हणून सांगत नाही, पण आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी सरकार जेव्हा सत्तेत होतं त्यावेळेला जो निर्णय घेतला, त्याच्या बोलताना बोलतील त्या विषयावर पण. आणि अशा पद्धतीनं अगदी आदरणीय जयंतरावजी पाटील साहेबांनी देखील आपल्या पाठीशी आहेत. नेहमीच आपण चंद्रहार पाटलांना लोकसभेमध्ये पाठवून आपल्या भागातले जे काही प्रश्न आहेत, वचननाम्यामध्ये जर तुम्ही आपण सगळ्यांनी वचननामा बघितला असेल तर युवकाला, प्रत्येकाला युवकाच्या कल्याणासाठी, इथल्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, जिल्ह्याचं रोल मॉडेल बनवण्यासाठी हा वचननामा आहे. अहो इथं तुमच्या समोर येणारी कुठल्याही वचननामा घेऊन येऊच शकणार नाहीत. काय करणार आहे, कसं सांगणार आहेत? कारण गेली दहा वर्ष सत्ता भोगली, दहा वर्ष सत्ता भोगत असताना काही जमलं नाही. आणि दुसऱ्या उमेदवारांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, लोकसभा मतदारसंघ माहीत असल्यापासून थोडक्यात आमच्या पोरांच्या इथं उभा असणाऱ्या ज्यांना मिसळून फुटलं किंवा ही जुनी मंडळी आहेत त्या सगळ्यांना जेव्हापासून मिशा आल्या तेव्हापासून एकाच घरामध्ये खासदार आहे, आपण ते चित्र बघितलेलं आहे. मग किती बदल झाला आणि काय गोष्टी आहेत आपल्याला माहिती आहे. इथं कोणावर टीका करणं हा भाग नाही, पण ज्या वेळेला अनेक प्रकारच्या वेगळ्या गोष्टी बोलल्या जातात, वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या जातात, त्यावेळेला हे हे बोलणं अतिशय महत्वाचं आहे, म्हणून मी आपल्या समोर या गोष्टी मांडतोय. आणि काही वेळेला काही जण वेगळ्या पद्धतीने चित्र निर्माण करतात, काही जण असा उल्लेख करतात की नुरा कुस्ती वगैरे अशा गोष्टी ऐकायला आल्या. त्यांना या दरीबडची गावातनं मी एक आवर्जून सांगतोय, आमचा पैलवान हा डबल केसरी आहे. राजकारणामध्ये जर बोलाल ठीक आहे, कुस्तीच्या मैदानात कधीही पडते, कुस्तीचं मैदान त्यांनी हरलेलं नाही आहे, आणि राजकारणात विचाराल तर तिथंही ते हारणार नाहीत, कारण राजकारणात राजकारणाच्या कुस्तीतले वस्ताद आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि या देशाचे नेते राहुलजी गांधी हे सगळे आमच्या आदरणीय चंद्रहार दादांच्या सोबत आहेत. मग तालुक्यातल्या या भागातल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या देखील कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, आपण हिरिरीनं सोबत जायचं आहे. आज जर आपण इथून कमी करतोय, तुम्ही विक्रम सावंतांच्या विक्रमदादा सावंतांचे सच्चे कार्यकर्ते असाल तर आपल्या सगळ्यांचं बोट हे मशीनवरच्या एक नंबरच्या बटनाकडेच वळलं पाहिजे आहे. कारण इथून तुमची ताकद चंद्रहार दादांना दिलेलं मतदान हे विक्रमदादांना बळकट करण्यासाठीचं मतदान आहे. त्यामुळे विक्रमदादांचे खरे जर कोणी आपल्या स्वतःला मतदार समजत असतील, कारण त्या सर्वांची जबाबदारी आहे की इथं विक्रमदादांचा हात बळकट करायचा आहे तर तिकडे चंद्रहार दादांनाच मदत केली पाहिजे आहे. कुणी काहीतरी छुप्या पद्धतीने सांगेल, काही गोष्टी घडतील, याच्याकडे अजिबात आपण लक्ष द्यायचं नाही. अगदी चोरून छुपून धंदे कोण करतात तुम्हाला माहिती आहे. आपण चोरून छुपून धंदे करायचे का? राजकारणात अगदी उघड उघड एक लढवय्या पैलवान आपल्या सोबत आहे आणि हा पैलवान इथल्या मातीतले सगळे प्रश्न लोकसभेमध्ये घेऊन जाणार आहे आणि या जिल्ह्याच्या विरोधात असणाऱ्या जे काही नुवा कुस्ती समजतात त्या पैलवानांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये चितपट केल्याशिवाय राहणार नाही, एवढा देखील शब्द या निमित्तानं देतो. आणि माझ्या आपल्या सर्वांच्यावरती सर्वांच्यामध्ये खूप विश्वास आहे, कारण ज्या या हातांनी काँग्रेसच्या हातांनी मशाल हातात घेतलेली आहे आणि आमच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या तुतारीनं विजयाची तुतारी मनसूर चाचा वाजवण्यासाठी आपण सगळेजण सज्ज राहूयात, एवढंच या निमित्तानं आपण सांगतो. आता येणारे दोन तीन दिवस राहिलेले आहेत, तुमच्या सगळ्यांची जबाबदारी आहे की दादा येतील, कोणीतरी सांगेल, अजिबात वाट बघू नका. मशालीचं चिन्ह सांगा, प्रत्येक घराघरात जावा, आपल्या आईला, मावशीला, काकूला, शेजाऱ्यांना सगळ्यांना सांगा. आणि मगाशी कोणीतरी सांगितलं अनेक प्रलोभन येतील, काही वेळा वेगवेगळ्या पद्धतीचे प्रसाद यायला सुरू होतील, कारण वेगवेगळ्या पद्धतीने कमवलेल्या गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने बाहेर येतील. मी थोडंसं वेगळ्या बाजूने जाऊन सांगतो, आपल्याच खिशातले चोरलेले काय काय गोष्टी थोड्याशा पदरात पडल्या तरी पाडून घ्या, पण मतदान मात्र मशालीला करायला विसरू नका, एवढं या निमित्तानं ठरवा. आपण सगळेजण इथं थांबलात, उन्हाच्या काळात आपण थांबलात, कारण आपल्या डोक्यावर असणारं उन्हाचं छत्र कायमस्वरूपी घालवायसाठी आपल्याला मशालीच्या चिन्हासमोरचं मतदान करायचं आहे आणि चंद्रहार पाटलांना लोकसभेत पाठवायचंय, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आपल्या जे एम न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.